राहुरी फॅक्टरीचे सुपुत्र तथा पुणे स्थित उद्योजक विजयकुमार सेठी यांनी खरेदी केलेल्या स्वमालकीच्या हेलिकॉप्टरमधून शुक्रवारी सकाळी अनाथ आश्रमशाळेतील बालकांना आणि वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना हवाई सफर घडवली आहे. उद्योजक विजयकुमार सेठी यांनी त्यांचे वडील पवनकुमार सेठी यांच्या स्मृतिदिनानिमित्त गुहा येथील गंगाधर बाबा छात्रालय, वरवंडी येथील गाडगेबाबा आश्रमशाळेतील अनाथ मुले तसेच जोगेश्वरी आखाडा येथील चैतन्य वारकरी शिक्षण संस्थेतील गुणवंत आणि विविध स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना हेलिकॉप्टरची सफर घडवली. उद्योजक सेठी आणि कुटुंब यांचे हेलिकॉप्टर चिंचविहिरे शिवारात दाखल झाल्यानंतर अनाथ मुलं आणि विद्यार्थ्यांना हवाई सफर घडवली. यावेळी बालकांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. लहान वयात आमच्या मुलांना ही मोठी संधी विजयकुमार सेठी आणि परिवारानं दिल्याबद्दल शिक्षकांनी ऋण व्यक्त केले.
आज पवनकुमारजी शेट्टी यांच्या पुण्यस्मरणार्थ विजयभाऊ शेट्टी यांनी वेगवेगळ्या आश्रमातले गंगाधर बाबा छात्रालय, वारकरी आश्रमशाळा, जोगेश्वरी आखाडा किंवा गाडगेबाबा आश्रमशाळा वरवंडी या सगळ्या विद्यार्थ्यांना हेलिकॉप्टरचा एक आनंद मिळावा याकरिता त्यांनी मुलांना जी राईड दिली त्या सगळ्या मुलं पण खूप खुश झाले आणि आम्ही पण खूप आभारी आहोत की या निमित्ताने मुलांना हेलिकॉप्टरमध्ये बसण्याचा आनंद मिळाला किंवा हेलिकॉप्टर वरूनच उडताना बघायचे नेहमी, आज त्यांनी साक्षात बसण्याचा त्यांना अनुभव मिळाला. त्याबद्दल मी विजयभाऊ शेट्टी आणि त्या शेट्टी परिवारांचा खूप खूप आभारी आहो. धन्यवाद.
तर विजयकुमार सेठी यांनी याविषयी अधिक सांगितलं.
आमचे वडील स्वर्गवासी पवनकुमार सेठी यांचा स्मृतिदिन म्हणजे त्यांचा वाढदिवस दोन दिवसापूर्वीच झाला आणि ते नेहमीच आपल्या परिसरातील आश्रमशाळा आणि आसपासच्या मुलांमध्ये जाऊन रमत असत, बसत असत, त्यांच्याशी काय छोटं मोठं त्यांच्याशी वेळ घालवून एक आनंद घ्यायचे. तर त्याच तोच जो उपक्रम म्हणू आपण किंवा छोटासा एक त्यांचा जो पायंडा त्यांनी आम्हाला दिलता ते जरी आज आपल्यामध्ये नाही आहेत. आमच्या आई चंद्रमोहिनी सेठी, वडील पवनकुमार सेठी यांनी जे आम्हाला शिक्षण दिलंय किंवा त्यांनी जे आम्हाला एक डायरेक्शन दिलेलं आहे त्याप्रमाणे मग आज विचार केला की आपल्या आश्रमातील किंवा शाळेतल्या मुलांना बरोबर घेऊन आपण हेलिकॉप्टर उड्डाणाचा आनंद का देऊ नये, कारण पक्षाप्रमाणे हवेत उडणं किंवा विमानात बसणं आणि हेलिकॉप्टरमध्ये बसणं हे सगळ्यांचं स्वप्न असतं. तर या स्वप्नामधनं आज या मुलांना, या बाळांना वरती घेऊन गेलो आणि त्यांना एक नवीन दिशा आपण दाखवण्याचं काम केलंय की हे राहुरी फॅक्टरीमध्ये असताना जर मी सगळं हे करू शकतो तर ही मुलं पण निश्चित करू शकतात. आणि त्यांचे शिक्षक, त्यांचे जे कोणी पालक असतील, हे सगळ्यांनी त्यांना प्रोत्साहन देऊन पुढे घेऊन जावं आणि हे जस्ट एक त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि पुढील दिशा त्यांना दिसाव्यात. एक आकाशामध्ये भरारी मारल्यानंतर आपण उंच उंच उडू शकतो आणि आपली प्रगती करू शकतो या राहुरी फॅक्टरीपासनं, याच्यासाठी त्यांना शुभेच्छा.
याप्रसंगी संजय सेठी, बादल सेठी, कीर्ती सेठी, कॅप्टन पायल तलवार, पलक सेठी, विशाल सेठी, उद्योजक ऋषभ लोढा, शांतीचौक मित्रमंडळाचे दीपक त्रिभुवन, वर्धमान लोढा, नंदकुमार लोढा, प्रकाश सोनी, डॉक्टर संदीप मुसमाडे, दत्तात्रय साळुंके, रामेश्वर तोडमल, मारुती नालकर, नंदू मोरे, पप्पू सपकाळ, प्रवीण देशमुख, नानासाहेब गमे, गोपीनाथ वरपे, ज्योती वरपे, सैफ शेख, पंकज हार्दे, रोहन म्हस्के, गणेश कदम, साई त्रिभुवन, प्रणय भोसले तसेच दिवाळी प्रवरा पालिकेचे अग्निशमक विभागाचे कर्मचारी, होमगार्ड पथक उपस्थित होते. एस मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.